कुडाळ ते बाव जाणाऱ्या एस टी बसच्या चालकानं ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन मोटरसायकल्सना धडक दिली आहे. त्यामध्ये एक मोटरसायकल एस टी बसच्या मागील चाकाखाली गेल्यानं मोटरसायकलवरील महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. तिच्यावर कुडाळ ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी जाऊन त्या अपघाताचा पंचनामा केला. कुडाळवरून बाव गावासाठी निघणारी संध्याकाळची बस बांबुळी शेंडा इथं आल्यावर बसच्या चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या मोटरसायकलला बसची धडक बसली. या धडकेत मोटरसायकलस्वार बचावला, पण ही बस चालकानं डाव्या बाजूला घेऊन गेल्यावर त्या बाजूनं बावच्या दिशेनं जाणाऱ्या मोटरसायकलवर धडक बसली. ही मोटरसायकल बसच्या मागील चाकाखाली गेली. या मोटरसायकलवर महेंद्र मनोहर मेस्त्री आणि त्यांची बहीण धनश्री धनाजी सावंत हे दोघं होते. बहीण आणि भाऊ चेंदवणवरून बाव इथं आपल्या पाहुण्याजवळ जात होते. त्या अपघातात धनश्री सावंत यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना कुडाळ ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आज बुधवार आठवडा बाजार असल्यानं या बसमध्ये प्रवाशांची प्रचंड गर्दी होती. अपघात झाल्यावर चालकाच्या बाजूनं असलेल्या दरवाजानं सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी जाऊन या अपघाताचा पंचनामा केलाय.